नमस्कार. हवामान व सागरशास्त्रामध्ये पर्जन्याचे प्रकार, त्यातला पहिला प्रकार अभिसरण पर्जन्य. अभिसरण पर्जन्य हे भूपृष्ठ आहे. सूर्याच्या उष्णतेने भूपृष्ठ तापते, भूपृष्ठाला लागून असलेली हवा तापते. त्यामुळे काय होतं, तापलेली हवा प्रसरण पावते. तापलेली हवा प्रसरण पावते. हवा प्रसरण पावल्यामुळे हलकी होते आणि ती वर जाऊ लागते. <clears throat> त्यामुळे हवेचा दाब काय होतो, कमी होतो. हवेचा दाब कमी झाल्यामुळे हवा आणखीन प्रसरण पावते आणि आणखीन प्रसरण पावल्यामुळे हवा काय होते, गार होते, थंड होते आणि त्यामुळे हवेची सापेक्ष आर्द्रता वाढते. हवेची सापेक्ष आर्द्रता वाढते. हवा बाष्पाने संपृक्त होते, म्हणजे 100% होते. ज्यावेळी हवा बाष्पाने संपृक्त होते तेव्हा सांद्रीभवनाची क्रिया घडते, म्हणजेच बाष्पाचे सांद्रीभवन होते. सांद्रीभवन होते म्हणजेच बाष्पाचे बारीक बारीक जलकणात रूपांतर होते आणि त्यामुळे ढगांची किंवा मेघांची निर्मिती होते आणि मेघ किंवा ढग निर्माण झाल्यामुळे वृष्टी निर्माण होते, म्हणजेच पाऊस पडतो. तर ही वर जाणारी हवा आहे. मग हवेचे हे टप्पे आहेत. जेव्हा हवा वर जाते तेव्हा बाजूची हवा आतमध्ये येत असते. म्हणजे अशा प्रकारे या टप्प्यातून अभिसरण पर्जन्याची निर्मिती होते. याच टप्प्याला अभिसरण पर्जन्य असे म्हणतात. धन्यवाद.